नमस्कार मंडळी, saroj Worldमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते मी सरोज. आज आपण झटपट अशी तयार होणारी अंडा भुर्जी तयार करणार आहोत. अंडा भुर्जी तयार करण्यासाठी आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्या पॅनमध्ये आपण फोडणीसाठी तेल घालत आहोत. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये हिरव्या कापून ठेवलेल्या मिरच्या घालणार आहोत. हिरव्या मिरच्या छान तेलावरती परतून झाल्या की आपण त्यामध्ये थोडा जाड जाडाभरडा असा कापून ठेवलेला कांदा जो आहे तो कांदा टाकायचा आहे. मी थोडे कढीपत्त्याची पानं देखील टाकत आहे. कढीपत्त्याची पानं मी चिरून घेतलेली आहे. चिरून कढीपत्त्याची पानं जर आपण टाकली तर ती आपल्याला खा आपली खाल्ली जातात आणि खाल्ली गेल्यामुळे आपल्याला त्या कढीपत्त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळतात. त्यामुळे अखंड पानं न टाकता आपण कापून टाकणार आहोत. त्यानंतर जो कापून घेतलेला कांदा आहे तो कांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा जाडसरच कापून घेतलेला आहे, त्यामुळे त्याला परतावं लागणार आहे आपल्याला. दोन तीन मिनटं छान खमंग असा तेलावरती परतून घेणार आहोत आपण. गुलाबी रंगावर होत नाही तोपर्यंत. आणि कांदा थोडासा दाबून बघायचा आणि दाबून बघून झाल्यानंतर जर तो शिजला असेल तर दाबला जाईल. इतपत आपल्याला तो तेलावरती परतून घ्यायचा आहे. परतून झाला की त्यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. थोडा अगदी थोडासा हिंग हिंग घालायचा आहे. जास्त जर हिंग टाकला गेला आपल्याकडून तर कडवट होतो आणि त्यामुळे आपण थोडाच हिंग टाकणार आहोत. आणि तो जो हिंग आहे तो हिंग कांद्याबरोबर आपण हलवून घेणार आहोत. आणि कांद्याला थोडीशी वाफ येऊ देण्यासाठी आपण त्यावरती झाकण ठेवणार आहोत. एक दोन मिनटं आपण छान दणकून अशी वाफ काढून घेणार आहोत. आणि वाफ काढून झाली की आपण आता ते बाजूला पाण्यामध्ये अंडी धुवून घेतलेली आहे. अंडी नेहमी धुवून घ्यायची अंडी, त्यामुळे आपण पावसाळ्यामध्ये ही अंडी धुवून घेतलेली पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण एक एक अंड त्यामध्ये असं फोडून टाकणार आहोत आणि फोडणीमध्ये अंड छान परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण ती कोरडं होत नाही तोपर्यंत आपण परतायचं आहे. आपण पाच हजार सबस्क्राईबच्या अत्यंत जवळ आहोत. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. माझी जी रेसिपी आहे ती रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर ती तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट्सद्वारे कळवलं तर मला कमेंट्स वाचायला आवडतील, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी कुठून पाहत आहात तुम्ही म्हणून. आणि आता अंडी परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर आपण टाकून घेणार आहोत. आपण हिरव्या मिरच्या तर टाकलेल्याच आहे, पण थोडा रंग येण्यासाठी आपण हिरवी मिरची टाकत आहोत. आणि बारीक असं शेंगदाण्याचं कूट आणि चवीपुरतं मीठ असं आपण टाकत आहोत. आणि ते हलवून घेतल्यानंतर छान एक वाफ येऊ द्यायची आणि एक वाफ येऊ झाली की मग नंतर भुर्जी तयार आहे. अगदी भुर्जी झटपट होते. घाईच्या कामाला जर आपल्याला डब्याला द्यायची असेल तर झटपट होणारा पदार्थ म्हणजे भुर्जी. आणि अशा पद्धतीने आपण भुर्जी तयार केलेली आहे. थोडी कोथिंबीर आपण त्यावरती टाकलेली आहे. हे पहा, आता सर्विंग बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. सर्विंग बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर हे पहा, अत्यंत चमचमीत आणि रसरशीत अशी भुर्जी बनवून तयार आहे. इन्स्टंट आहे, कुणीही करू शकेल. आणि जर माझी रेसिपी आवडत असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही शेवटपर्यंत पाहिली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच रेसिपी पाहत राहा आणि तुमचे अभिप्राय मला कमेंट्सद्वारे कळवत राहा. मला तुमचे कमेंट्स ऐकायला आवडतील, वाचायला आवडतील. आणि ही रेसिपी तुम्ही कुठून पाहत आहात ते नक्की कळवा. आणि माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे पाच हजार सबस्क्राईब पूर्ण होतील.